शासनाचा फतवा आलाय, पहिलीपासून हिंदी अनिवार्य. पहिलीपासून हिंदी अनिवार्य का करता? बालवाडीपासून करा ना. गुजरातीसुद्धा अनिवार्य करा. नाहीतरी भविष्यात आम्हाला गुजरातचीच चाकरी करायची आहे. सगळे उद्योगधंदे गुजरातला गेले, मग गुजराती बोलल्याशिवाय पर्याय नाही आहे. महाराष्ट्रात राहायचं, मराठी मातीमध्ये भाजीपाला मराठ्यांचा खायचा आणि चाकरी म्हणजे इतर पर परप्रांतीयांची करायची. आम्ही हिंदीचा दुस्वास करत नाही आहे, हिंदीवर प्रेम करतो. मराठी चित्रपटांपेक्षा आम्ही हिंदी चित्रपट जास्त पाहतो. मराठी अभिनेत्यांपेक्षा हिंदी चित्रपट अभिनेत्यांवर जास्त प्रेम करतो. आणि अलीकडच्या काळात तर आम्ही साऊथ इंडियन, तेलुगू, तमिळ या अभिनेत्यांवर पण प्रेम करतो. पण सक्ती का? आतापर्यंत हिंदीची सक्ती नसताना हिंदी कुठे कमी पडली आहे का मुंबईमध्ये? आम्ही रिक्षावाला मराठी आहे तरी त्याला हिंदी भाषेत प्रश्न विचारतो, भैया इधर कुछ आएगा क्या? म्हणजे हिंदी भाषा बोलतो ना, मग सक्ती का? गुलाम आहोत का? की शासनाचा काही छुपा हेतू आहे यामध्ये? शासनाला कोणती कपटनीती अनुभवायची शासनाला माहिती आहे. मराठी भाषेत सक्ती केल्याबरोबर आंदोलन होतील, धमाका होईल. या आंदोलनामध्ये आणि या गदारोळामध्ये आम्ही काही पाप उरकून टाकू. कोणतं पाप उरकायचं तुम्हाला? मुंबईची जमीन अदानीला द्यायची आहे, त्याविरुद्ध विरोधामध्ये जो आवाज उठतोय तो कमी करण्याचा प्रयत्न आहे का? मुलुंडची जमीन आहे, माहुलची जमीन आहे, देवनारची जमीन आहे, धारावीची जमीन आहे, सगळी अदानीला देत आहेत, त्याविरोधात आवाज उठू नये की आणखीन कुठलं, आणखीन काही विकायचं आहे का? पब्लिक सेक्टर विकायचं आहे का? काय आहे? पुन्हा एकदा सांगतो, हिंदीला आमचा विरोध नाही. इतर भाषांप्रमाणे हिंदी भाषासुद्धा आम्ही आपलीच मानतो. पण हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये मराठीलाच प्राधान्य मिळालं पाहिजे. कोणत्याही इतर भाषेची सक्ती नको. आम्हाला जर भाषा आवडत असेल तर त्या भाषेचा आम्ही अंगीकार करू, पण शासनाची सक्ती असता कामा नये. हिंदी भाषेची शाळेमध्ये सक्ती नको, अन्यथा पुढच्या वेळेला हकलपट्टी करू.